आज केले मुगाच्या डाळीचे गुलाबजाम, तर थोड्या वेगळ्या पद्धतीने केले. तर असं वाटत पण नाही की मुगाच्या डाळीचे गुलाबजाम केले. तर खव्यासारखीच चव आहे त्याला आणि इतके रसदार गुलाबजाम झाले आतपर्यंत, म्हणजे खूपच नरम आणि सॉफ्ट झालेत. अर्धा कप मुगाची डाळ घेतली, जी आपण घरात डाळ वापरतो ती अर्धा कप घेतलेली आहे. तर त्याला आता आहे ना थोडंसं क भाजून घ्यायची, खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायची. जशी आपण चकलीला दा डाळ भाजतो त्याच पद्धतीने डाळ भाजून घ्यायची. बिन तेल वगैरे काहीच टाकायचं नाही, अशी सुकी डाळ भाजून घ्यायची. तर बारीक गॅसवरती अशी डाळ भाजून घेतली. आता थोडं पाच मिनटं थंड झाल्यावर तिला धुवून घेते पाण्याने. पाण्याने धुवून घेतली आणि जे कुकरमध्ये टाकले मी. तर पातेल्यामध्ये पण शिजवता येते, पण कुकरमध्ये एका शिट्टीत डाळ शिजते. तर जितकी मी डाळ घेतली तितकंच अर्धा कप दूध घेतलं आणि एक कप पाणी घेतलं. तर दीड कप नुसतं पाणी बी घेता येतं किंवा दूध पण घेता येतं, पण मी अर्धा कप दूध घेतलं आणि एक कप पाणी घेतलं अर्धा कप डाळीला. तर जितकी आपल्याला आपल्याला माहिती आहे ना किती शिट्टीमध्ये डाळ शिजती, तर मी दोन शिट्ट्या काढून घेते. थोडं मिक्स करते त्याला. दूध टाकल्याने काय होतं की गुलाबजामची चव येते, खव्यासारखी चव येते दुधामुळं. तर दोन शिट्ट्या काढून घेते मी. कुकर होईपर्यंत तोपर्यंत पाक करून घेते. तर दीड कप साखर घेतली मी अर्धा कप डाळीच्या गुलाबजामला. दीड कप साखर आणि दोन कप पाणी टाकते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. तर दोन विलायची टाकली मी फोडून, दीड कप साखर आणि दोन कप पाणी. आणि थोडी उकळी आली ना, पाच मिनटात उकळी आली. तर जसं आपण गुलाबजामचा पाक बनवतो त्याच पद्धतीने पाक बनवायचा आहे. एक तारी दोन तारी असा काही पाक नाही बनवायचा, फक्त थोडं चिकट लागलं पाहिजे हाताला. तर अजून कमी आहे, थोडं अजून पाच मिनटं उकळू देते मी बारीक गॅसवरती. आणि पाच मिनटं उकळलं आहे, आता झाला पाक तयार. बंद करते गॅस. तोपर्यंत कुकर पण थंडा होऊन गेला इकडं डाळीचा.
बरोबर दोन शिट्ट्या काढल्या, कारण मुगाच्या डाळीला जास्त वेळ लागत नाही शिजायला, पटकन डाळ शिजल्या जाती. तर पातेल्यात पण शिजवतात, पण पातेल्यात थोडा वेळ लागतो म्हणून मी कुकरमध्येच टाकली. तर डाळ अशी शिजली. कधी कधी पाणी पण राहतं, कधी कधी पाणी आटून पण जातं. जर जास्त वेळ राहिली गॅसवर कुकर तर तर थोडं पाणी शिल्लक आहे, पण मी पाणी काही टाकणार नाही, हाय त्याच्यामध्येच मिक्सरला लावून घेते. जर एकदम कधी पाणी आटलं किंवा डाळ एकदम सुकी झाली तर थोडंसं पाणी किंवा दूध टाकायचं, पण मला आज काहीच टाकायची गरज पडली नाही, कारण डाळ थोडी ओली होती, पाणी होतं थोडं डाळीमध्ये, त्याच्यामुळं. तर दोन भाग करून वाटून घेतलं मी, मिक्सरचं भांडं छोटं होतं म्हणून. आणि एक कप तांदळाचं पीठ घेतलं. तर जितकं त्याच्यात पीठ बसेल तितकंच पीठ टाकणार. जसं आपण चपातीला उंडा लावतो तसंच उंडा लावायचा आहे. तर ह्याच्या ठिकाणी तांदळाच्या पिठाच्या ठिकाणी रवा पण वापरता येतो, बारीक रवा वापरायचा, पण तांदळाचं पीठ होतं घरामध्ये म्हणून मी तांदळाचं पीठच घेतलं. तर खूपच पातळ झालं, तर थोडंसं जर डाळीत पाणी कमी असलं तर पीठ कमी लागतं, म्हणजे कमी राहिलं कुकरमध्ये तर. तर मला एक कपामधून इतकं पीठ लागलेलं आहे, एक कप पीठ घेतलं होतं तर इतकं पीठ शिल्लक राहिलं. पाऊण कप पीठ लागलं मला अर्ध्या कप डाळीला. तर असं निब्बर पण नाही आणि नरम पण नाही, असं मध्यम पीठ झालं, जसं आपण चपातीला मळतो नॉर्मल पीठ तसं. तर आता ह्याच्यात तांदळाचं पीठ टाकलं म्हणून फक्त पाच मिनटं त्याला वाफ द्यायची. थोडंसं खालीवर करे केलं मी फक्त बारीक गॅसवरती. तर फक्त पाचच मिनटं त्याला वाफ द्यायची, त्याला काही जास्त शिजवायचं नाही, काही नाही. तर पाच मिनटं झाले, गॅस बंद केला, थोडं थंड करून घेते मी. आता थंड झालं, एक पाच दहा मिनटं झाले. तर थोडा तेलाचा हात लावून घेते. जास्त तेल टाकायचं नाही, कारण मग ते तेल टाकल्याने जास्त तेल लागू नाही द्यायचं, मग ते तेलामध्ये विळतात. फक्त तेलाचा हात लावून मी त्याचा उंडा बनवून घेतला नरम. आणि ज्या साईजचं पाहिजे आपल्याला त्या साईजचे उंडे करायचे. तर मी छोटे पण नाही घेतले, मोठे पण नाही घेतले, असे मीडियम घेतले. थोडं तेलाचा हात लावून त्याला असा उंडा बनवला आणि तळ हातावर थोडंसं त्याला प्रेस केलं, जास्त नाही दाबलं, थोडंसं दाबलं. आणि जे एक बोट आहे ते फक्त बोट मी दाबलं त्याच्यामध्ये, अर्ध्या वड्यापर्यंत बोट दाबलं. तर खालीपर्यंत आरपार खड्डा नाही केला मी, फक्त अर्ध्या वड्यापर्यंतच एक खड्डा बनवून घेतला.
आणि ही पेनाची रिफिल आहे, धुवून घेतलेली आहे, काडी नव्हती माझ्याकडं, तर त्याला अशा फक्त रेषा पाडून घेते. मध्ये एक होल करून मी साईडला फक्त अशा सरळ आडव्या, त्याच्यानंतर परत त्रिकोणी अशी फक्त रिफिल दाबली मी, तर त्याला अशी छान मस्त आकार आला. तर हे गुलाबजामसारखे गोल पण बनवता येतात, पण मला वेगळी पद्धत करायची होती म्हणून मी असं केलं. फक्त मधून थोडंसं बोटाने होल पाडलं आणि त्याच्यावर काडी दाबली. एकदम सोपी पद्धत आहे. उभ्या आडव्या त्रिकोणी अशा रेषा पाडायच्या, ती एक डिझाईनच तयार होती. तर सगळे वडे करून झाले, गुलाबजाम सगळे तयार झालेत करून. अर्ध्या कप डाळीमध्ये इतके गुलाबजाम तयार झालेत. तेल मी अगोदर तापायला ठेवलं होतं, शेवटचे एक दोन गुलाबजाम बाकी होते तेव्हा, तर तेल एकदम कडक तापून घेतलं अगोदर आणि थोडे थोडे चार चारच गुलाबजाम टाकले आणि एक मिनटं गॅस मोठा ठेवला, नंतर मध्यम केला, बारीक पण नाही मोठा पण नाही, मध्यम केला. आणि जोपर्यंत वरच्या बाजूनी लाल होत नाही तोपर्यंत ते खालीवर करायचे नाही. जर अगोदरच लाल होण्या अगोदरच त्याला खालीवर केलं चमच्यानी ना, तर ते विरघळून जातं तेलामध्ये. तर जोपर्यंत वरची बाजू पूर्ण लाल होत नाही तोपर्यंत त्याला खालीवर करायचं नाही. तर जसे पाहिजे तसे मी थोडे गवाळेच ठेवले, एकदम लाल नाही केले, काही काही लाल पण झाले माझ्याकडनं. आणि पाक थोडा थंडा झाला होता, तर पाक पण मी परत कोमट करून घेतला. कोमट पाकामध्ये गुलाबजाम सोडलेत. तर सगळे गुलाबजाम तळून पण झाले. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. तर आता हे पाक पूर्ण खालीवर करून घेते. पाक थोडा कमी झाला माझ्याकडनं. पूर्ण पाकात बुडवून मी अर्धा घंटा झाकून ठेवते. तर आता अर्धा तास झालेला आहे. इतके गुलाबजाम फुगून आले. पाक थोडा कमी झाल्यामुळं थोडंसं हे झालं. तर ताटामध्ये एक एक काढून घेते. दिसायला पण इतके छान दिसते डिझाईन त्याच्यावरची.
हे गुलाबजाम नेहमी घरात बनत असतात. तर अर्धा तासच भिजवले फक्त, तरी पण पटकन गुलाबजाम तुटला आणि इतके रसदार गुलाबजाम झालेत ना, आणि खायला पण एकदम खव्यासारखीच चव लागती त्याला. अशी मुगाच्या डाळीची चव अजिबात लागत नाही, पूर्ण खव्यासारखीच चव लागती. आतपर्यंत पाक मुरला. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.